स्वदेशी सामरिक इलेक्ट्रॉनिक प्रणालीच्या चाचणीसाठी अत्याधुनिक चाचणी प्रयोगशाळेचं भूमिपूजन नवी मुंबईतल्या बेलापूर स्थित समीर संशोधन संस्थेत इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाचे सचिव एस. कृष्णन यांच्या हस्ते आज करण्यात आलं. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंटरफेरन्स आणि अनुरूपता मोजमाप प्रयोगशाळा चाचणी सुविधा स्थापन करण्यासाठी 37 कोटी 21 लाख रुपयांच्या निधीतून ही प्रयोगशाळा उभारण्यात येत आहे. ही प्रयोगशाळा आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं एक मोठं पाऊल असून, या प्रयोगशाळेचा उपयोग आरोग्य क्षेत्रासह संरक्षण, नागरी आणि ऑटोमोटिव्ह क्षेत्रात लाभदायक ठरेल. तसंच धोरणात्मक इलेक्ट्रॉनिक्समध्ये वेगानं वाढणाऱ्या भारतीय बाजारपेठेची पूर्तता करेल, असा विश्वास एस. कृष्णन यांनी यावेळी व्यक्त केला. भारत सरकार सध्या मेक इन इंडिया अंतर्गत देशात संरक्षण, अवकाश तंत्रज्ञान, ऑटोमोटिव्ह उत्पादनं आणि वैद्यकीय उपकरणं आपल्या देशातच उत्पादित करण्याला प्रोत्साहन देत आहे. या उपक्रमाला समीर इथं उभारली जाणारी ही प्रयोगशाळा चालना देईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ही उपकरणं तैनात करण्यापूर्वी ती लष्करी आणि नागरी मानकांसाठी पात्र असणं अनिवार्य आहे. यासाठी ही प्रयोगशाळा काम करेल.
EMI EMC testing centre है मिलिट्री ग्रेड, ये बहुत ही महत्वपूर्ण एक फैसिलिटी है. देश में कुछ गिने चुने जगह में ही ये उपलब्ध है और अभी ये वेस्टर्न रीजन में इस ग्रेड का ये सबसे बड़ी और सबसे इम्पोर्टेंट फैसिलिटी है. इससे जो यहाँ पे इंडस्ट्रीज़ हैं, डिफेंस संबंधित इंडस्ट्रीज़ हैं, कहीं बाहर इनको अपना इक्विपमेंट को ले जाना, बहुत दूर तक ले जाने की ज़रूरत नहीं पड़ेगी. यहीं पे ये टेस्टिंग हो जाएगी. ये फैसिलिटी जब बनेगी, ये बहुत सुविधा देगी यहाँ इस एरिया में, मुंबई, पुणे, गुजरात, महाराष्ट्र में जो डिफेंस इंडस्ट्रीज़ हैं, ये यहीं पे उनका टेस्टिंग करवाने में उनको बहुत सुविधा.